यानंतर पुढच्या बातमीकडे वळूयात. मुख्यमंत्री एकनाथ Shinde आणि अजित पवार यांच्यामध्ये तीन तास बैठक झाली. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर या बैठकीदरम्यान चर्चा झाल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री एकनाथ Shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये वर्षा निवासस्थानी बैठक पार पडली. वर्षा निवासस्थानी दोघांमध्ये तीन तास चर्चा झाली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ Shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच प्रफुल्ल पटेल, दादा भुसे, उदय सामंत उपस्थित होते. बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या सर्वात चर्चा झाल्या असल्याचं समजतंय. दोन्ही पक्षांचा दावा असणाऱ्या जागांवर चर्चा झाल्यात. शिवाय लाडकी बहीण योजनेच्या प्रसार आणि प्रचारासाठी शिवसैनिकांकडून बनवण्यात आलेल्या अहवालावर देखील चर्चा झाल्या. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, मुख्यमंत्री एकनाथ Shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दरम्यान चर्चा झालेली आहे, बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये नेमके कोणकोणते मुद्दे चर्चिले गेलेत?
नक्कीच आपण बघितलं वर्षा निवासानी बाप्पाची प्रतिष्ठापना झालेली आहे आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल वर्षा निवासस्थानी जाऊन बाप्पाचे दर्शन घेतलेले आहे आणि यामध्ये आपण बघितलं प्रफुल्ल पटेल देखील सोबत होते आणि यानंतर या दर्शनानंतर आपण बघितलं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या बैठक बैठक झाली आणि ही बैठक आपण बघितलं तीन तास ही बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं बैठकीला उदय सामंत असतील, प्रफुल्ल पटेल असतील, एकनाथ Shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झालेली आहे. तसंच आपण बघितलं दोन्ही पक्षांकडून ज्या जागेवरती दावा केला जात आहे त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाते आणि आपण बघितलं लाडकी बहीण योजनेच्या प्रचार आणि प्रसारासाठी शिवसेनेकडून बनवण्यात आलेला अहवाला संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि आपण बघितलं ही महत्वाची बैठक मानली जाते, कारण की आता आगामी विधानसभेची निवडणूक येते आणि या बैठकीवरती या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे आणि या बैठकीमधून या जागेवरती कुठे तिढा निघालेला आहे का हे देखील निर्णय झाल्याची माहिती समोर येत आहे आणि आपण बघितलं यासाठी आता सर्व माहिती पूर्णपणे आपण ताकीद लागली आहे त्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी.
जी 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 अगदीच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.